आपल्यासारख्या जागरूक पालकांना नेहमी वाटत असतं आपलं मूल यशस्वी पण व्हावं आणि ते आयुष्यामध्ये सुखी आणि आनंदीसुद्धा असावं. नमस्कार, मी Priya Shekhar. आजचा टॉपिक घेऊन आले आहे, मुलाला यशस्वी आणि त्याचबरोबर आनंदीसुद्धा बनवायचंय, काय बरं करायला हवं यासाठी, चला बघूया. हो, पण व्हिडिओ आणि व्हिडिओमधला कॉन्टेंट तुम्हाला जर आवडत असेल, तुमचे काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चॅनल आवड आवडला असेल, कंटेंट आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मुलाला यशस्वी आणि त्याचबरोबर त्या यशाचा स्ट्रेस न घेता त्याला आनंदीसुद्धा बनवायला हवंय. एक फॉर्म्युला जो मी सांगते तो म्हणजे फॅसिलिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी. हो, मुलाला ज्या पद्धतीच्या फॅसिलिटीज आपण देतो त्याचबरोबर त्याला तेवढ्याच रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्यासुद्धा त्याच्यावरती द्यायला हव्यात. आता तुम्ही म्हणाल जबाबदाऱ्या देणं म्हणजे काय? आता ह्या जबाबदाऱ्या देऊन मुलांचा स्ट्रेस आणखी वाढला आणि त्या स्ट्रेसमुळे मुलांच्या परीक्षेमध्ये त्याचा परिणाम झाला, त्याच्या यशस्वी होण्यामध्ये त्याला जर काही साईड इफेक्ट झाले तर काय करायचं? असं नाही आहे. आताच्या आपल्या मुलांची बातच निराळी आहे, कारण आपल्या लहानपणी आपल्याला तशा फारशा फॅसिलिटीज नव्हत्याच. अगदी एका वहीमध्ये दोन दोन विषयांचे पा अभ्यास लिहा, गृहपाठ करा, एक दप्तर तीन तीन वर्ष वापरत होतो, बरोबर? बरेच बऱ्याच लांबपर्यंत आपण पायीसुद्धा शाळांमध्ये जात होतो. फारशा फॅसिलिटीज आपल्या वेळेला नव्हत्या, त्यामुळे आपल्या आईवडिलांकडून जबाबदाऱ्या नव्हत्या मिळत, ते चालत होतं. पण आताच्या मुलांना काय झाले, आपण फॅसिलिटीज इतक्या देऊ केल्या आहेत की त्या फॅसिलिटीजचा अगदी भडीमार त्यांच्यावरती झालेला आहे. आणि मग एका काळानंतर त्या दिलेल्या फॅसिलिटीज, त्याची व्हॅल्यू मुलाला राहत नाही. मग अशा वेळेला त्या मुलाला त्या फॅसिलिटीजची किंमत राहावी याकरता त्याला काही जबाबदाऱ्या, काही रिस्पॉन्सिबिलिटीज त्याच्यावरती टाकणं गरजेचं आहे. आणि यातूनच ते मूल यशस्वीसुद्धा होणार आहे आणि आनंदीसुद्धा राहणार आहे. बघा ना, आपण जर नुसत्याच फॅसिलिटीज मुलांना देत राहिलो तर एका काळानंतर त्याची व्हॅल्यू तर मुलांना राहणारच नाही, पण त्या फॅसिलिटीज हा त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे असं त्यांना वाटू लागेल. आणि मग त्या वस्तूंची, पैशाची, वेळेची जे मूल किंमत करणार नाही ते आयुष्यात आनंदी कसं राहील आणि अर्थातच ते मूल यशस्वीसुद्धा कसं होईल, विचार करायला हवाय. आता जर उदाहरणच द्यायचं झालं तर दुर्योधन आणि अर्जुन.
आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे, दुर्योधनाला ज्या पद्धतीने सगळं अवेलेबल होतं, फॅसिलिटीज या त्याच्यासाठी भरपूर तयार करून ठेवलेल्या होत्या, पण त्याचबरोबर त्याला कोणत्याही प्रकारची जबाबदारी स्वीकारण्याची सवयच लावलेली नव्हती. आणि त्याच्या अगदी विरोधात अर्जुन किंवा पांडव आहेत, त्यांना फॅसिलिटीज त्यांच्यासारख्याच होत्या. काही काळ ते वनवास्तव्यात होते, तो भाग सोडून देऊया, पण त्यांनाही राजकुमार म्हणून त्याच फॅसिलिटीज होतात, पण त्यांच्यावरती जबाबदारी, जबाबदारींची जाणीव, डिसिप्लिन या गोष्टीसुद्धा तेवढ्याच प्रमाणात त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आईने रुजवल्या होत्या. त्यामुळे त्यांना त्या मिळालेल्या फॅसिलिटीजची किंमतही होती आणि ते आयुष्यात यशस्वीसुद्धा झाले आणि आनंदाने त्यांनी राज्यसुद्धा केलं. दुर्योधनाचं पाहिलं तर त्याने फक्त फॅसिलिटीजचा उपभोग घेतला, कुठल्याही प्रकारची जबाबदारी त्याच्यावरती नसल्यानं तो आयुष्यामध्ये नेहमी असमाधानी राहिला, आनंद त्याला कधीच मिळू शकला नाही आणि तो यशस्वीसुद्धा झाला नाही. या मोठ्या उदाहरणाने आपण हे सहज समजू शकतो की फॅसिलिटीज देणं आणि त्याचबरोबर जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणं मुलांना हे सुद्धा गरजेचं असतं. रिस्पॉन्सिबिलिटीज द्यायच्या म्हणजे काय करायचं, आणि जर आपण फॅसिलिटी अति देत असू तर मग त्याच्या बॅलन्सने रिस्पॉन्सिबिलिटीज कशा वाढवायच्या किंवा मग फॅसिलिटीज कमी कशा करायच्या. आता अगदी लहान मुलांपासून आपण सुरू करूया. लहान लहान मुलं असतात, म्हणजे अगदी पहिली, दुसरी, तिसरी, या मुलांना आपला आपल्या आपलं दप्तर व्यवस्थित ठेवणं, आपली पुस्तकं नीट लावून ठेवणं, उठल्यानंतर आपल्या चादरीची घडी घालणं, आपण ज्या ताटात जेवतो आहे ते ताट ओट्यावर नेऊन ठेवणं, कधी कधी ते विसळून ठेवणं, आपल्या बेडवरती चादर घालणं, या प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या जबाबदाऱ्या जर आपण त्याला शिकवल्या तर काय हरकत आहे. त्याला डिसिप्लिनची ही सवय लागेल आणि ते स्वावलंबी पण बनेल. आणि नुसतंच आपल्याला सगळं अवेलेबल आहे, आपली सेपरेट रूम आहे, आपलं कपाट आहे, आपला कॉट आहे, आपल्याला स्टडी रूम आहे, या फॅसिलिटीज झाल्या, पण त्यांना त्या गोष्टींना व्यवस्थित ठेवणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. हे जेव्हा त्याला कळेल ते मूल पुढे जाऊन यशस्वीसुद्धा बनेल आणि खुशसुद्धा राहील. आता थोड्या मोठ्या झालेल्या मुलांबद्दल बोलायचं तर या मुलांना आपण नक्कीच काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्यासुद्धा त्यांच्या अंगावर टाकू शकतो. जसं बँकेत जाऊन बँकेत पैसे डिपॉझिट करणं, पैसे काढून आणणं किंवा दळण दळायला टाकणं, दळण घेऊन येणं, की बिलं चेक करणं, जी रोज दुधाची, कामवाल्यांची किंवा आपल्याकडे कोणी बगीचा साफ हे माळी असेल त्यांची बिलं कशी मेंटेन ठेवायची, त्यांना पैसे देणं, या गोष्टीसुद्धा आपण त्याला सांगू शकतो. तसेच दुकानातून, किराणा दुकानातून सामान आणणं, त्याचा हिशेब ठेवणं, जसं मॉलमध्ये गेल्यानंतर जबाबदारीने आपल्याला हवं तीच वस्तू निवडणं, ती घेणं, या प्रकारच्या छो काही मोठ्या मुलांना आपण नक्कीच ह्या जबाबदाऱ्या देऊ शकतो. त्यातून त्यांचाच पुढच्या आयुष्याचा पाया भक्कम होणार आहे. कारण यासुद्धा गोष्टी त्यांना कळणं गरजेचं असतं की फक्त नुसतेच आपण त्यांना उडवायला बाईक दिली आहे, छान छान कपडे दिले दिलेले आहेत, सेपरेट रूम दिलेली आहे, मित्रांना पार्टी करण्यासाठी आपण त्यांना पॉकेट मनी अवेलेबल करून देत असतो, ह्या सगळ्या फॅसिलिटीज झाल्या. पण ह्या सगळ्या गोष्टी येतात कुठून? आपण रोज जेवण जेवतो, त्याच्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात, ते कसे करायचे असतात, म्हणजे सगळ्याच गोष्टी ज्या जगण्याला आवश्यक आहेत त्या कशा कुठून तयार होतात, कशा येतात, ह्याची जबाबदारी किंवा याची जाणीव त्या मुलाला करून देणं खूप गरजेचं असतं. आता काही पालक म्हणतील की मुलांना नुसतंच ह्या अशा जबाबदाऱ्या आणि कामच जर देत आपण सुटलो तर त्यांचा स्ट्रेस नाही वाढणार का? आधीच त्यांना एवढा अभ्यास असतो, एवढे प्रोजेक्ट करायचे असतात, एवढ्या गोष्टी नको नको त्या कॉलेजेसमध्ये त्यांच्या असतात. त्यांना स्ट्रेस ये येण्याऐवजी ते स्ट्रेस फ्री होतील. आयुष्यात पुढे जाऊन आपल्याला काही गोष्टींमुळे स्ट्रेससुद्धा येऊ शकतो हे सुद्धा त्याला कळायला हवंय. मग त्यावेळेला स्ट्रेस आल्यानंतर, टेन्शन आल्यानंतर त्या गोष्टीशी, त्या परिस्थितीशी डील कसं करायचं हे आपण आपल्या नजरेखाली असतानाच जर त्याला शिकवलं तर पुढे जाऊन हे मूल त्या स्ट्रेसला, आयुष्यात येणाऱ्या पुढच्या टेन्शन्सला अगदी तयार राहील सामोरं जाण्याकरता. आणि मुलाला नुसत्याच फॅसिलिटी दिल्या तर पुढे जाऊन जबाबदारी घेण्याची त्याला सवयच राहणार नाही. मग नुसतंच मूल एखाद्या बांडगुळासारखं वाढून काय उपयोग आहे? पुढे जाऊन जर त्याला जबाबदाऱ्याच समजल्या नाही, जीवन जगताना येणारं टेन्शन हेच जर त्याला कळलं नाही, त्याच्याशी डील कसं करायचं हेच समजलं नाही, मग ते मूल यशस्वी आणि सोबतच आनंदी कसं राहील? त्यामुळे फॅसिलिटीज देत असाल तर मुलांना जबाबदाऱ्या सांभाळण्याचं सुद्धा आपणच शिकवायला हवंय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या मुलाला किंवा मुलीला अशा प्रकारच्या कोणकोणत्या जबाबदाऱ्या आत्तापासूनच, अगदी लहान वयापासूनच देता, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.